नाशिकच्या सातपूर विभागातील माजी सभापती तथा नगरसेवक योगेश शेवरे यांच्या मार्गदर्शनात अशोकनगर येथे खास गणेश उत्सव 2025 निमित्त भव्य आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत या आनंद मेळाव्याचं भूमिपूजन सोहळा सातपूरसह नाशिक शहरातील असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या प्रसंगी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माधुरी बोलकर, गीताताई जाधव, रोहिणी देवरे, अरुण घोगे, प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, सोपान शहाणे, गोकुळ निगळ, शांतराम निगळ, योगेश कांगुर्डे, रवींद्र देवरे, मच्छिंद्र माळी, इंद्रभान सांगळे, विशाल भावले, मीनानाथ नागरे, राजू पाटील, योगेश पाटील, शरद शिंदे आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते. परिसरातील महिलांच्या वतीनं पूजन करून तसेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आनंद मेळाव्याचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी शिवरत्न मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्प देऊन यथोचित सत्कार करण्यात आला.
या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी माजी प्रभाग सभापती तथा नगरसेवक योगेश शेवरे यांच्या कार्याचं कौतुक करत आनंद मेळाव्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
शिवरत्न मित्र मंडळाच्या वतीनं आनंद मेळाच्या भूमिपूजनाप्रसंगी उपस्थित पोपटराव जेजूरकर, ज्यांचा आज वाढदिवस आहे, ते अरुणजी घुगे आणि खास माझे मित्र, काल माझा त्यांचा फोन झाला, मामा म्हणे मी व्हिएतनामला आहे आणि व्हिएतनामहून थायलंडला आले आणि काल फोन झाला आणि आज योगेशभाई शेवरेंच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं म्हणून ज्यांचं आज आगमन झालं असे माझे मित्र प्रकाशजी महाजन, सामाजिक कार्यकर्ते योगेशजी गांगुडे, रविभाऊ देवरे, देवरे ताई,
नाव घेता येतील ना आपल्याला.
गीताताई देवरे जाधव,
जाधव.
गीताताई जाधव आणि खरोखर 25 वर्ष पूर्ण झाले आणि 26व्या वर्षामध्ये पदार्पण करतायत. या मंडळाचे सर्वे सर्वा माझे भाचे जरी आज ते शिंदे गटात असले, मागच्या वर्षी ते महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये होते आणि वाटतं मागच्या वर्षी महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे हा उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात आला होता. पण ह्या वर्षी म्हणजे मला वाटतं त्यांनी या ठिकाणी कुठला पक्ष आणलेला नाहीये आणि शिवरत्न मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मग ते सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करता असे माझे भाचे, माझे सहकारी, माजी नगरसेवक योगेशजी शेवरे, ह्या मंडळाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आनंद मेळावा म्हटलं की बालगोपालांना खूप आनंद होतो. एक 9 दिवस त्यांना जो 9 दिवस आपण गणेशोत्सव काळामध्ये जो आनंद खऱ्या अर्थानं मिळतो त्या आनंद मेळाव्यातनं मिळत असतो. मला वाटतं ह्या वर्षीचा आनंद मेळावा छोट्या प्रांगणामध्ये होता, आता ह्या मागच्या वर्षीचा ह्या वर्षीचा आनंद मेळावा शेजारीच मोठ्या गर्दी मागच्या वर्षी खूप होती, मग आयोजकांनी गर्दीचा भान ठेवून मोठ्या प्रांगणामध्ये या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मला वाटतं आज सातपूर भागामधला सर्वात चांगला एक आनंद मेळावा या ठिकाणी भरणार आहे. आणि मला वाटतं या मंडळाचे जे सर्व कार्यकर्ते हिरारीने ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या उत्सवामध्ये भाग घेत असतात. खरोखर मला माझे भाचे योगेश शेवरे यांचा काल फोन आला का मामा भूमिपूजन या ठिकाणी आपल्याला यायचंय. मी तर माझ्या भाच्यासाठी ते पक्ष वगैरे आभाग नंतरचा हे राजकारण होत राहतं, पण एक सामाजिक काम करत असताना सामाजिक कार्याची जाणीव ठेवून अशा प्रकारे जर काम केलं तर मला वाटतं सातपूर शहराचं हे सामाजिक वैभव हे असंच त्या ठिकाणी टिकून राहतं. मी योगेश शेवरेंना त्यांच्या भावी वाटचालीस, त्यांच्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना, परिसरातील नागरिकांना व नेते मंडळींना खूप खूप शुभेच्छा. आज योगेश भाऊंना पाहिल्यावरच कळतं की आनंद मेळावा काय आहे, कारण योगेश भाऊंना कधी मी असं चेहरा उतरलेला बघितला नाही. ते राजकारणात असो कशातही असो, नेहमी हसमुख असा चेहरा आणि सगळ्या सातपूरमध्येच नाही तर नाशिक शहराला हवा हवासा असा चेहरा. त्यांना पुढील वाटचालीस पण खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे काही मान सन्मान केला त्याबद्दल योगेश भाऊंचं खास करून शुभेच्छा. आणि ज्येष्ठ
सर्वांना शुभेच्छा.
शिवरत्न मित्र मंडळ या मंडळातर्फे मागच्या 26 वर्षापासून गणपती बसवला जातो, परंतु गेल्या 2 वर्षापासून जे योगेश भाऊंनी पुढाकार घेतला किंवा या मंडळाने त्यांना पुढाकार घ्यायला भाग पाडलं आणि मग योगेश भाऊंनी त्यांना इथं ओपन स्पेस उपलब्ध करून दिला. त्यामुळे इथं आनंद मेळावा इतका जोरात साजरा होतो का तो कुठेही आपल्या अख्ख्या नाशिकमध्ये आनंद मेळावा असा साजरा होत नाही. कारण कोणत्याही गणपतीपासून म्हटलं काहीतरी डेकोरेशन करतात, त्या डेकोरेशनमध्ये काहीतरी प्रत्येक देखावे दाखवतात, परंतु इथं आनंद मेळाव्यामध्ये लोक आनंद घ्यायला येतात आणि असा आनंद भरभरून मिळतो. आणि गर्दी पाहिली तर असं वाटतं की इथं जत्रा भरलेली. या आनंद मेळाव्यामुळं या मंडळाचं नाव खूप प्रसिद्ध झालेलं आहे आणि असंच याच्या पुढं प्रसिद्ध होत राहील, कारण या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद हा वाढतच जाणार आहे. आणि मी माझ्याकडून या शिवरत्न मित्र मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त करत माजी प्रभाग सभापती नगरसेवक योगेश शेवरे यांनी पुढील कार्यक्रमासाठी सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज या शिवरत्न मित्र मंडळ त्यांच्या भूमिपूजन समारंभी आमचे मार्गदर्शक सलीमामा शेख, तसेच सोपानांना शहाणे, तसेच योगेश भाऊ गांगुर्डे, अशोक भाऊ गोडे, रवी भाऊ देवरे, आमचे मोठे बंधू शरद भाऊ शिंदे, मीनाजी नागरे, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक पोपटराव जेजूरकर, काकादादा महाजन, गीताताई जाधव, तसेच आमचे देवरेताई, अंजनाताई आणि इतर सर्व आमचे मच्छिंद्रभाऊ माळी, राजाभाऊ पाटील, बाळाजी झारे आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं तर एक आनंद असा वाटतो मामा, एक म्हणजे शिवरत्न मित्र मंडळांनी जे एक छोटंसं रोपटं होतं, आज एक मोठं वटवृक्ष आज झालेलं आहे. आणि मामा ह्यावेळेस तर जे आम्हाला मागच्या वर्षी नागरिकांना जी अडचण भासायची जागेची, तर आमचे मित्र मीनाजी नागरे यांनी जी धावपळ केली, जो आज त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला, नक्कीच त्या गोष्टीला आम्हाला एक पाठपुरावा यश आलं. आणि नक्की ही बाजूची जागा आहे मामा, अतिशय मोठी अशी जागा आहे, त्यामुळे नागरिकांच्या ज्याही येण्या जाण्याची जी सुरक्षा आहे तिथं नक्कीच शिवरत्न मंडळाचे सर्व सदस्य करेल. आणि यावेळेस मामा आम्ही सर्वांना, आपल्या सर्वांना एक आमंत्रण देतो का या 27 तारखेला जेव्हा आपली स्थापना आहे गणेश हा, तर त्या दिवशी आपण यावेळेस ढोलपथक आहे, आदिवासी नृत्य आहे, तसेच नामपूरचा आपण तो बँड आहे तो आहे, तसेच आगोरी नृत्य आहे, म्हणजे अशा खूप छान छान असे आदर्श देखावे इथे आहे ना सादर केलेले आहे शिवरत्न मित्र मंडळाने. मी आपण सर्व इथे आले, मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि नक्कीच आगमन सोहळ्याच्या दिवशी पण आपण इथे याल अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा
वेळ देऊन टाकू. वेळ आणि मार्ग, वेळ.
हां, अच्छा, जी आगमन सोहळ्याची वेळ ही सायंकाळी 4 वाजता सातपूर कॉलनी श्रीराम चौक ते DS park हे अशी मिरवणुकीचा मार्ग राहणार आहे. आणि नक्कीच आमच्या सर्व शिवरत्न मित्र मंडळाच्या वतीने मी आपल्या सर्वांना खूप खूप आभार मानतो आपलं. नक्कीच आगमन सोहळ्याला आपण यावे अशी मी आपल्या सगळ्यांकडे अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी राहुल सहाने, विनोद यादव, सूरज गायकवाड, सर्वेश खान, प्रशांत पवार, विजय बोराडे, बाबा हिंगे, शंकर थापा, मनोज वाल्मिकी, स्वप्नील फुके, शाकीर शेख, आदित्य जयस्वाल, अनिकेत देवरे, भूषण मोरे, प्रशांत भोसले, सागर उगले, सुरेंद्र मल्ला, योगेश भोये, आदित्य ढगे, अमित शिंदे आदींसह असंख्य शिवरत्न मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.